कर्जत येथील सामाजिक कार्यकर्ते तौसिफ शेख यांचं अनधिकृत बांधकाम आणि अतिक्रमण हटवण्याची मागणीकरिता वारंवार पाठपुरावा करूनही प्रशासनानं वेळकाढूपणाचं धोरण अवलंबलं. या धोरणाचा निषेध करत शेख यांनी आत्मदहन केलं. या प्रकरणाची जबाबदारी स्वीकारून शेख यांच्या वारसांना शासनानं 50 लाख रुपयांची मदत करावी आणि कुटुंबातील व्यक्तीला शासकीय नोकरी द्यावी अशी मागणी काँग्रेस अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हा कार्याध्यक्ष नासिर शेख आणि कार्यकर्त्यांनी तहसीलदारांकडे केली आहे.
तौसिफ शेख या सामाजिक कार्यकर्त्यांनी 15 तारखेला नोटीस दिली की 20 डिसेंबरला मी आत्मदहन करीन. 18 तारखेला SP साहेबांना देखील निवेदन दिले की मी 20 तारखेला मी आत्मदहन करीन, परंतु प्रशासनाने त्याची वेळीच दखल घेतली नाही, दिरंगाई केली आणि त्या ठिकाणी त्या 20 तारखेला सकाळी 11 वाजता येऊन त्यांनी पेटून घेतले. हे जे गतिमान प्रशासन आहे असं हे डिक्लेअर करतात, यांचा दावा असतो. त्या दिवशी 20 तारखेला कलेक्टर कचेरीसमोर एकही प्रशासनाचा अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित नव्हता आणि त्या इसमाने त्या दिवशी पेटून घेतले. ही घटना अत्यंत लाजिरवाणी आहे. या घटनेचा आम्ही सर्वजण निषेध करतो आणि तौसिफ शेख याला न्याय मिळावा, त्याला मरणोत्तर तरी त्याला न्याय मिळावा आणि ते अतिक्रमण लवकरात लवकर काढून टाकावे ही अशी आम्ही मागणी आमच्यापर्यंत करत आहोत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की तौसिफ शेख याला त्याच्या कुटुंबियाला शासकीय नोकरी सामावून घेण्यात यावी, त्याला 50 लाख रुपये त्याला आर्थिक मदत तातडीने शासनाने द्यावी ही विनंती करण्यासाठी आम्ही सर्वजण इथे जमलो आहोत. त्याचप्रमाणे जोपर्यंत तौसिफ शेख याला शासकीय मदत मिळत नाही आणि त्या ठिकाणचे अतिक्रमण काढले जात नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन सुरू ठेवणार असून येत्या 2-3 दिवसांमध्ये पूर्ण महाराष्ट्रव्यापी हे आंदोलन सुरू होईल. नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि अल्पसंख्याक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष MM शेख साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तौसिफ शेख याला न्याय मिळवून देण्याचा कसोशीने प्रयत्न करणार आहोत आणि शासनाला आम्ही जाहीर ठणकावून सांगतो की जोपर्यंत तौसिफ शेख याच्या मागणीला न्याय आणि तौसिफ शेख याला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि या विषयामधील जे काही दोषी अधिकारी असतील, प्रशासनातील जे दोषी अधिकारी असतील, ते ज्यांनी या प्रकरणामध्ये पूर्णपणे वेळ काढूपणाचं धोरण अवलंबलं आहे त्यांच्यावर त्वरित कडकात कडक कारवाई करण्यात यावी.
तौसिफ शेख यांनी प्रशासनाला वेळोवेळी निवेदनं दिली. योग्य वेळी दखल घेतली असती तर प्रशासनाच्या कर्तबगारीबरोबरच तौसिफ यांचे प्राणही वाचले असते. बेजबाबदार आणि संवेदनशून्य अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई व्हावी. अतिक्रमण हटवण्याबाबतचं पत्र देऊनही ती जबाबदारी न पाळल्याबद्दल संबंधितांविरुद्ध गुन्हा दाखल करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अजय रक्ताटे, लालाभाई शेख, जुनेद पठाण, रामदास बर्डे, अमोल पाठक, परवेज मनियार, माजी नगरसेवक चांद मनियार, डॉक्टर पांडुरंग हंडाळ, संतोष वाघमारे, जावेद आतार, गणेश दिनकर, अनिल पवार, परवेज पठाण, शोएब शेख आदींसह कार्यकर्ते, पदाधिकारी या शिष्टमंडळामध्ये सहभागी झाले. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.